हॅलो नंबर का? एक काम केलंय मास्टर लोक लेख झाले तुमचे झाले का अहो नाव आज मी शाळा तीन मास्टरला म्हणजे हे केला शेंडअप दिला साहेबांना पाचच मिनिटात काम केलं म्हणजे पाच मिनिटात जे कोण केलं नाही ते पाचच मिनिटात केलं म्हणून सगळे सगळे शिक्षक खुश झाले तुमच्या मान्य बांगर साहेब मालाडवात धन्यवाद एक काम बन्या बन्याला झालं नाही ते तुमच्या एका फोनवर झालेला आहे धन्यवाद धन्यवाद आणि तुम्ही सर्व शिक्षकाच्या गळ्यातलं ताईच झालेला आहात आता अगोदरच होतो तुम्ही आदरणीय सन्माननीय आणि आता आ, जीव झालेला आहे जीव तुमच्यावर जडलेला आहे धन्यवाद अतिशय मोलाची भूमिका घेतलेली आहे आपण छान खूप खूप धन्यवाद अजन्म ऋण फिटणार नाही एवढं तुम्ही काम केलेलं आहात धन्यवाद धन्यवाद बघू धन्यवाद